मंडळी नमस्कार. मंडळी, loksabha निवडणुका अतिशय रंगतदार अवस्थेत पोहोचलेल्या आहेत. प्रचारांची धूम जोरदार सुरू आहे आणि पहिल्या टप्प्याचं मतदान 19 एप्रिल रोजी होणार आहे आणि आज आपण यातल्या एका loksabha मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. मंडळी, 2008च्या पुनर्रचना जनगणना कायद्यानं maharashtra त 5 मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाले. हे 5 मतदारसंघ म्हणजेच शिर्डी, ramtek, सोलापूर, अमरावती आणि लातूर यांचा याच्यात समावेश होतो. आज आपण ramtek loksabha मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. मित्रांनो, nagpurच्या ramtek या स्थानाविषयी अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं बोललं जाते. त्यामुळे ramtekचे प्रभू श्रीराम यावेळी कुणाला पावतात हेही उत्सुकतेचं ठरेल. या मतदारसंघात विद्यमान खासदार आहेत शिवसेना शिंदे गटाचे krupal tumane आणि यावेळी त्यांना उमेदवारी नाकारलेली आहे आणि महायुतीनं इथून काँग्रेसचे माजी आमदार राजू पारवे यांना उमेदवारी दिलेली आहे. मंडळी, राज्याच्या राजकारणामध्ये भाजपमध्ये devendra fadnavis यांची जबरदस्त पकड आहे, परंतु nagpur ग्रामीणचा जर आपण विचार केला तर या राजकारणामध्ये त्यांना काँग्रेसचे sunil kedar हे कडवी टक्कर देत आहेत. हे त्यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी देखील मानले जातात. यावेळेस ramtek loksabha मतदारसंघात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून rashmi barve यांना अगोदर उमेदवारी देण्यात आली होती. rashmi barve या काँग्रेसच्या मजबूत उमेदवार म्हणून गणल्या जात होत्या. त्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष देखील आहेत. त्यामुळे त्यांची ग्रामीण भागात नाळ जुटलेली आहे. त्यामुळे sunil kedar यांच्या शिफारशीनुसार rashmi barve यांना उमेदवारी देण्यात आली. परंतु खाजगी व्यक्तीनं त्यांच्या जात प्रमाणपत्राविषयी तक्रार दाखल केल्यानंतर जात पडताळणी समितीनं त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द केलं. पुढे त्यांनी सत्र न्यायालयात अपील देखील केलं होतं. सत्र न्यायालयाने जात पडताळणी समितीचा निर्णय कायम ठेवला आणि त्यांची उमेदवारी शेवटी रद्द करण्यात आली. पुढे त्यांनी या निर्णयाला nagpur खंडपीठात आव्हान देखील दाखल केलं. माननीय न्यायालयानं जात पडताळणी समितीनं एवढी तत्परता दाखवायला नको हवी होती असे ताशेरे देखील त्यावेळी ओढले, परंतु त्यांची उमेदवारी कायम ठेवण्यास नकार दिला. त्यामुळे काँग्रेसनं rashmi barve यांचे पती श्यामकुमार दौलत बर्वे यांना उमेदवारी दिली. त्यांच्या विरोधात शिवसेना गटानं उमरेडचे माजी काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांना उमेदवारी दिली. त्यामुळे ही निवडणूक राजू पारवे विरुद्ध श्यामकुमार बर्वे नसून devendra fadnavis विरुद्ध sunil kedar अशी असणार आहे, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. मित्रांनो, ramtek या loksabha मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. इथल्या पक्षीय बळाचा जर विचार केला तर भाजपचं पारडं जड वाटत असलं, परंतु सुनील केदारांची ग्रामीण भागात ताकद पाहता महायुतीला ही निवडणूक सोपी जाणार नाही हे निश्चित. कारण सुनील केदारांकडे nagpur APMC, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि nagpur जिल्हा परिषद ही ताब्यात आहे. त्यामुळे ही निवडणूक खूप तगडी होणार आहे. 6 विधानसभा मतदारसंघात काटोल इथून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे anil deshmukh हे आमदार आहेत. हिंगणा इथून भाजपचे sameer meghe हे आमदार आहेत. सावनेर इथून sunil kedar हे स्वतः आमदार होते, परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये त्यांच्या कालखंडामध्ये आर्थिक अनियमितता आढळून आल्यामुळं माननीय उच्च न्यायालयानं 24 डिसेंबर 2023ला त्यांची आमदारकी रद्द केली. उमरेडमध्ये राखीव मतदारसंघ असणारे राजू पारवे हे आमदार होते. त्यांनी पक्षांतर केल्यानं शिंदे गटातर्फे त्यांना उमेदवारी देण्यात आली.
कामठीमध्ये tekchand sawarkar हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि प्रॉपर ramtek चा जर विचार केला तर इथून आशिष जयस्वाल हे भाजपचे आमदार आहेत. ramtek हा मतदारसंघ पूर्णपणे nagpur जिल्ह्यात येतो. मतदारसंघ पुनर्रचनेनुसार काही जिल्हे एका जिल्ह्यापासून दुसऱ्या जिल्ह्यात जोडलेले आहेत, परंतु हा मतदारसंघ पूर्णपणे nagpurचं प्रतिनिधित्व करतो. त्याचबरोबर 2019च्या लोकसभेला काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर लढलेले kishor gajbhiye यांनी देखील इथून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यांना vanchit bahujan aghadiनं पाठिंबा दिलेला आहे. गजभिये यांचा ग्रामीणमध्ये असणारा चांगला संपर्क, त्यामुळे ही लढत तिरंगी होऊ शकते असं बोललं जातंय. vanchit bahujan aghadiनं पाठिंबा दिल्यामुळे प्रकाश आंबेडकरांना मानणारा मोठा वर्ग असल्यामुळे त्याचा फायदा गजभिये यांना होऊ शकतो असं देखील बोललं जातंय. खरं तर गजभिये यांनी काँग्रेसची उमेदवारी मिळावी यासाठी दावेदारी दाखल केली होती, परंतु त्यांना काँग्रेसनं उमेदवारी दिली नाही, म्हणून त्यांनी अपक्ष उभं राहण्याचा निर्णय घेतला. बघूया ramtekचे मतदार कुणाच्या पाठीमागे उभे राहतात. 2019च्या आणि 2014च्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये शिवसेना धनुष्यबाण पक्षाकडून krupal tumane हे 2 वेळेस खासदार झाले. त्या अगोदर 2009च्या सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेसचे मुकुल वासनिक हे इथून निवडून गेले होते. मतदारसंघ पुनर्रचना कायदा 2008 नुसार 9च्या सार्वत्रिक निवडणुकीपासून हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आहे. 2019च्या निवडणुकीत मायावती यांच्या बसपा पक्षानं इथून उमेदवार दिला होता, तेव्हा त्या उमेदवारानं चांगली टक्कर इथून दिली होती. आताही बसपानं या निवडणुकीमध्ये इथून उमेदवार दिल्याचं बोललं जातंय. devendra fadnavis आणि sunil kedar या दोघांसाठीही प्रतिष्ठेच्या या निवडणुकीत कोण बाजी मारेल आणि आता बघूयात की ramtekचे प्रभू श्रीराम रूपी मतदान कुणाच्या पाठीमागं उभं राहतं. तुम्हाला काय वाटतं की इथून कोण बाजी मारेल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Kadak Baat.